नेपाळमधील अलीकडच्या मोठ्या आंदोलनाबद्दल, ज्यामुळे संसद भवनाला आग लावण्यात आली, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. अखेर असं घडलं का? नेपाळ हा शेजारी देश आपल्या शांत आणि सुंदर स्वभावामुळे ओळखला जातो. पण गेल्या काही वर्षापासून तिथे भ्रष्टाचार, राजकीय अस्थिरता आणि बेरोजगारी यामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. विशेष म्हणजे तरुण पिढी खूपच नाराज होती. या संतापाला खऱ्या अर्थाने ठिणगी दिली ती सोशल मीडिया बंदीने. सरकारने अचानक फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप हे सगळे प्लॅटफॉर्म बंद केले. कारण असं दिलं की या कंपन्या नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन करत नाहीत. पण लोकांना हे स्वातंत्र्य हरल्यासारखं वाटलं. म्हणजेच नवी पिढी जी सतत सोशल मीडियावर जोडलेली असते, त्यांच्यासाठी हा निर्णय अजिबात मान्य नव्हता. नेपाळच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप नवे नाहीत. सत्ताधाऱ्यांची मुलं ऐशोआरामात राहत होती, महागड्या गाड्या, आलिशान जीवनशैली. पण दुसरीकडे लाखो सामान्य तरुणांना नोकरी नव्हती, पोट भरायला संघर्ष चालू होता. ही तफावत पाहून लोकांमध्ये राग आणखी वाढत गेला. सोशल मीडिया बंदी आणि भ्रष्टाचार या दोन्ही मुद्द्यांमुळे तरुण रस्त्यावर उतरले. हजारो लाखो आंदोलनकर्त्यांनी काठमांडूच्या रस्त्यावर मोर्चे काढले. सुरुवातीला आंदोलन शांत होतं, घोषणा, पोस्टर, निदर्शने. पण पोलिसांनी लाठीचार्ज, अगदी गोळीबारही केला. या गोळीबारात 17 ते 19 तरुणांचा मृत्यू झाला. लोकांचा राग इथूनच पुढे आटोक्यात राहिला नाही. संपूर्ण देशभरातून आलेल्या आंदोलनकर्त्यांनी राजधानीत संसद भवनासमोर प्रचंड गर्दी केली. सरकारविरुद्ध घोषणाबाजी झाली आणि शेवटी रागाच्या भरात आंदोलन हिंसक झालं. संसद भवन, सिंहदरबार, सर्वोच्च न्यायालय, अगदी पंतप्रधान निवासाला आग लावण्यात आली. ही दृश्य जगभरात दाखवली गेली आणि नेपाळचं राजकारण हादरलं. या घटनेनंतर पंतप्रधान KP Sharma Oli यांना राजीनामा द्यावा लागला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सैन्य रस्त्यावर उतरलं. पण नेपाळची जनता अजूनही म्हणते, हे आमचं क्रांतीचं वेळ आहे, बदल आम्ही घडवणार. सोशल मीडिया बंदी हा फक्त एक ठिणगीचा मुद्दा होता. खरा प्रश्न आहे, भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अन्याय हे सगळं एकत्र आल्यामुळे नेपाळमध्ये इतका मोठा उद्रेक झाला की संसद भवन जाळलं गेलं. अशा घटना आपल्याला शिकवतात की लोकांचा आवाज दाबला गेला की तो आणखी जोरात बाहेर येतो. आपल्याला आंदोलनातून काय शिकायला मिळालं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.